नमस्कार, Loksandesh Newsमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीचा शासन निर्णय काढलेला आहे. तथापि बऱ्याच वेळा असे शासन निर्णय पारित होतात, परंतु प्रशासकीय स्तरावर तातडीनं अंमलबजावणी होत नाही. अशा योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक दाखले देण्यास टाळाटाळ केली जाते. विशेष करून महिलांना दाद दिली जात नाही. हा प्रकार योजनेबाबत घडू नये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाचा आणि रहिवासी डोमिसाईल हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तरी अप्पर तहसीलदारांनी सरकारी नियमानुसार फी आकारणी करून असे दाखले तातडीनं द्यावेत. या प्रकरणी लाडक्या बहिणींचे आर्थिक शोषण होऊ नये आणि त्या लाभापासून वंचित राहू नयेत याची काटेकोर दक्षता घ्यावी, असे आदेश सेतू सेवा सुविधा केंद्रास द्यावेत, अशी मागणी पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम यांनी सांगलीच्या अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे यांच्याकडे समक्ष भेट देऊन निवेदनाद्वारे केलेली आहे. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, शीतल सदलगे, अल्ताफ पेंढारी, महावीर पाटील, नाना घोरपडे, आशाताई पाटील, कविता बोंद्रे, आशिष चौधरी, मारुती देवकर, प्रशांत अहिवळे, राजेंद्र कांबळे, अजय देशमुख, प्रशांत देशमुख आणि फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते.